शिरोळ दत्त कारखाना कामगार युनीयनतर्फे समाजभूषण डॉक्टर दगडू माने यांचा सत्कार. शिरोळ येथील सामाजिक कार्यकर्ते व लोककलाकार डॉक्टर दगडू श्रीपती माने यांना राज्य शासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या शर्करा औद्योगिक श्रमिक संघ इंटकद्वारा श्री दत्त साखर कारखाना कामगार संघटनेच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. कारखाना कार्यस्थळावरील कामगार भवन येथे हा सत्कार समारंभ झाला. कामगार युनियनचे ज्येष्ठ नेते रावसाहेब भोसले म्हणाले, डॉक्टर दगडू माने यांनी सामाजिक क्षेत्रात काम करताना संघर्ष अनुभव आहे, तर दुसऱ्या बाजूला सांस्कृतिक व पत्रकारिता माध्यमातून लोकपरिवर्तन चळवळीतून मोठे योगदान दिलं आहे. राज्य शासनाने त्यांच्या कार्याची नोंद घेऊन निस्वार्थ व निस्पृहपणे लोकसेवेतील चळवळीच्या कार्यकर्त्यांचा सन्मान केला असून त्यांचे कार्य नव्या पिढीला दिशादर्शक आहे, असंही त्यांनी सांगितलं. यावेळी समाजभूषण डॉक्टर दगडू माने यांनी दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांच्यासह कारखाना कामगार विश्वस्त व कारखाना सभासद यांच्या एकजुटीतून कारखान्याचा लौकिक वाढला असल्याचे सांगून सत्कार प्रसंगी कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमात शर्करा औद्योगिक श्रमिक संघाच्या कामगार युनियनचे नेते रावसाहेब भोसले, विद्यमान अध्यक्ष बाळासाहेब बनगे, जनरल सेक्रेटरी अरुण पाटील, उपाध्यक्ष संपत पाटील, धोंडीराम पाटील, तानाजीराव गावडे, विजय वाणी, चंद्रशेखर कलगी, आनंद आंबुसकर यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग धनगर, आप्पासाहेब पुजारी, दिलीप संगपाळ, राजेंद्र प्रधान, विशाल कांबळे, लखन कांबळे उपस्थित होते. सचिन कमलाकर यांनी आभार मानले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.